हाय मित्रांनो, तर अ, आम्ही हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या ए जे ब्लॉकमध्ये. आम्ही आज सध्या आज अ, भूताचा प्रँक करणार आहोत. तुम्हाला रिअलमध्ये भूत धावणार आहोत. तुम्ही बघितलं नसताल भूत कधी, पण तुम्हाला आज धावणार आहेत आम्ही. तर अ, इकडं एक अ, ह्या साईडला लोक म्हणतात सगळे भूत आहेत, भूत आहेत, भूत आहेत, पण आम्ही आज अ, म्हणजे ठामपणाने आम्ही भूत बघायला चाललो आहे आज. आज ते आकिदी पण आहे, म्हणजे जे लोक जगामध्ये नाहीत त्यांचे आज महाळ महाळ म्हणजे जेव घालतात लोक. पण खास अ, आज दिवस का निवडला, कारण की आज ती लोक आम्हाला कोण ना कोण मिळल भेटेल आमच्याशी, ह्या हिशोबानं आम्ही इकडे आलेलो आहे. हे पाठ पाहू शकता, माझ्या मागे खूप अंधार आहे. हे पाठीमागे जे दिसतंय तुम्हाला ते गाव आहे आमचं. तर आम्ही जात आहे बघण्यासाठी कोण आहे का ते. हे पाहू शकता, इकडं खूपच अंधार आहे, कोणच नाही मागे, सगळं एकदम अं, हे आहे म्हणजे शांत वातावरण आहे इकडं, म्हणजे सध्या कोणच नाही, तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही दोघे जण आलो, आम माझा मित्र गेलेला आहे पुढे, मी जातोय त्याच्या पाठीमागे. हे पाहू शकता तुम्ही, खूप लांब आलेलो आहे आम्ही. कोण तर पळत आहे इकडं.
हाय मित्रांनो,
हे हे माझा मित्र आहे. आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. आम्ही आता जाणार आहोत तिकडं. कोणच जात नाही ह्या टायमाला, संध्याकाळी कोणच जात नाही तिकडं. बहुतेक भूत असं आहेत म्हणतेत, पण आम्हाला अजून माहीत नाही आहेत का नाहीत ते.
म्हणजे अफवा जास्त पसरले आहे तिथं.
पसरलेले आहे तिकडे भूत आहेत म्हणून आम्ही ती रि- बघायला चाललो आहोत, खरंच आहेत का ती तुम्हाला आम्ही धावणार आहोत. चला, कुठे आहे? तिकडेच आहेत का?
हा.
हे भाऊ पाहू शकता तुम्ही, आता वाजलेले आहेत. तर माझ्या हिशोबानं टायमिंग काय झालं असेल रे, बारा साडेबारा
साडेबारा झाले.
साडेबारा वाजलेत ना.
हा, एक वाजत आहे.
सगळे शांत झाले. इकडं ट्रॅक्टर चालू आहे, ते शेतामध्ये नांगर चालू आहे, त्यांना गाणे लावलेत मस्त पैकी. हे पाहू शकता तुम्ही. आता मला ते समोरून मोबाईल धरता येत नाही, मी बॅक साईडनं कॅमेऱ्यानं, म्हणजे टॉर्च आहे ना, त्यामुळे आम्ही बॅक साईडच्या कॅमेऱ्यानंच व्हिडिओ बनवतोय. हे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला रस्ता जावतो. हे बघा, हे माझा मित्र चाललाय पुढे. हे रस्ता आहे, खूप अंधार आहे इकडे, इकडे अंधार आहे. आता हे हो का, हे ऊस आहे, त्या ऊसाच्या कडेनं एक रस्ता आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे माझ्या तर अंगाला काटा सुटलाय, असा असा अंगाला काटा सुटलाय. आम्हा आमची तर ताप होईना गेल्या पुढे जायची, तरी पण आम्ही भीत भीत जायलोय हाताला धरून.
हे आलेलो आहे ऊसामध्ये, आम्ही ऊसाच्या कडेनं जात आहे. हे बघ, पाहू शकता तुम्ही. काय वाजलं रे? काय तर वाजलं, काय तर वाजलं बरं का इकडे.
हम्म.
हां, काय तर वाजलं. तो तो थांब, काय तर वाजायला लागलं रे. डुक्कर तर नसेल मध्ये. कुठं वाजत हे? यार, हे कोण होतं?
अरे हो,
हे ही कोण आहे? कोण आहे? चल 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 लवकर चल, लवकर चल चल चल, पळ लवकर पळ. कोण तर होतं बघते आता. अरे कोण आहे?
तेव्हा तिथं काय करू होतं?
हा,
चला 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 बघू चला. तेव्हा तिथं काहीतरी आहे मित्रांनो. तर आम्ही जवळ जाऊन बघता आता.
कुठं रे?
आणि
सगळं गाव झोपलेलं आहे, शांत झालेलं आहे गाव पूर्ण. आम्ही साडेबारा
गावामध्ये कोणच नाही, आम्ही दोनच असे नमुने आहेत ते भूत बघत हिंडायला. म्हणजे यांच्या अफवा सगळी संपून जाईल.
आधी म्हणजे लोक म्हणतात की बारा साडेबाराच्या नंतर भूत येतात म्हणून, त्यासाठी आम्ही आलेलो आहेत. हे कोण आलतो आता?
कोण आलं?
कोण तर आलतंय बाबा, येडे आहे इथं, कोण तर आलतंय.
हे बघा
मला असं मला असं वाटतंय की आमच्या जवळून येईलेत, असं आमच्या जवळून जाईलेत, पण
मित्रांनो, माझी तर खूप फाटलेली आहे.
आम्हाला लय अवघड आहे रे बाबा. इकडे रस्ता पाहू शकता, इकडे तर कोण दिसत नाही. इकडं काय तर दिसतंय मला पांढरं. मला डोळ्यांत दिसत नाही गेले, तुमच्या डोळ्यानं बघा तुम्हाला दिसल तर. लवकरात लवकर मी जवळ जातो, म्हणजे गा रोड म्हणजे गा गावाच्या जवळ जातो. म्हणजे खूप नाही जे म्हणतात ना लोक ते खरं आहे असं बहुतेक मला असं वाटतंय, कारण की आमच्यासोबत आता जस्ट नाव घडलंय.
हे बघा, पूर्ण अंधार आहे. हे काय आहे? हे काय उडायले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, माझ्या फो- अरे बापरे, हे काय आहे? हवेमध्ये उडतंय काहीतरी, हवे हवेत उडतंय. तुमच्या तुम तुम्हाला खास तुम्ही बघण्यासाठी मी जवळ जातोय मित्रांनो, तुम्ही बघण्यासाठी मी खास जवळ जातोय त्याच्या. माझी तर ऑलरेडी फाटलेली आहे, तरी पण तुम्ही कधी बघितला नसाल. हे पहा, हे वरी जाईल का? अरे किती वरी जाते हे. हे काय आहे बाबा, काय आहे हे? हे डॉगी आहे, डॉगी.